कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
पुस्तकांचे मन आणि मस्तकासह पुढच्या पिढ्याही सुधारतात- ग्रंथालय संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष विजय कोलते. सोलापूर प्रतिनिधी. पुस्तकाने मन आणि मस्तकासह पुढच्या पिढ्याही सुधारत असल्याने वाचन चळवळ घराघरापर्यंत पोहोचवणे गरजेचे असल्याचे मत ग्रंथालय संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष विजय कोलते यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून व्यक्त केले. उच्च व तंत्रशिक्षण, ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकार कार्यालय सोलापूर व दयानंद शिक्षण संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या सोलापूर ग्रंथोत्सव 2023 कार्यक्रमाप्रसंगी कोलते हे बोलत होते. प्रारंभी सकाळी दयानंद काशीराम आसावा प्रशाला येथून मुख्याध्यापक जितेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रंथदिंडीस सुरुवात करण्यात आली. या ग्रंथदिंडीत दयानंद काशीराम आसावा प्रशाला, हंचाटे विद्यालय, ज्ञानसंपदा प्रशाला सोलापूर, लाटीकाठी असोसिएशन व वारकरी मंडळ यांनी सहभाग घेतला होता. यावेळी मुलामुलींनी लेझिम, लाटीकाठी, ढोल पथकांनी आपापले खेळ सादर करून जाणाऱ्या येणाऱ्यांची नजर वळवून घेत होते. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली. महाराष्ट्र गीत व स्वामी रंगनाथन यांच्या प्रतिमेपूजन आणि दीपप्रज्वलनाने सुरुवात झाली. पुढे बोलताना कोलते म्हणाले की, सुजाण समाज घडवण्यासाठी वाचन चळवळ तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठीच ग्रंथालय सक्षम करणे गरजेचे आहे. माध्यमिकचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप आपल्या उद्घाटनपर भाषणात म्हणाले की, विद्यार्थी ज्ञानपूर्ण व सक्षम करावयाचा असेल तर ग्रंथालय चळवळ व शाळांमध्ये चांगला समन्वय साधला पाहिजे. त्यासाठी आपण लवकरच ग्रंथालय चळवळीतील व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची एक बैठक बोलावू. जिल्हा ग्रंथालय कार्यालय अधिकारी संतोष जाधव आपल्या प्रास्ताविकात बोलताना म्हणाले की, सोलापूर जिल्ह्यातील ग्रंथालय चळवळ व ग्रंथालयाने नागरिकांना सेवा देण्यास अग्रेसर आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटन माध्यमिकचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय कोलते, सहाय्यक ग्रंथालय संचालक शालिनी इंगोले, साहित्यिक श्रीमती श्रुती वडकबाळकर, दयानंद महाविद्यालय शिक्षणशास्त्रचे प्राचार्य श्रीरंग क्षीरसागर, दयानंद कला व शास्त्र महाविद्यालय प्राचार्य विजयकुमार उबाळे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सोलापूर श्री संतोष जाधव, सोलापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष विजयकुमार पवार, कवी मारुती कटकधोंड, ग्रंथमित्र कुंडलिक मोरे, हरिदास रणदिवे, पद्माकर कुलकर्णी, विलास शहा, जिल्हा ग्रंथालय संघाचे उपाध्यक्ष पांडुरंग सुरवसे, जिल्हा ग्रंथालय संघाचे संचालक प्रकाश शिंदे, विनोद गायकवाड, संघाचे कार्यवाहक साहेबराव शिंदे, अन्सर शेख, भीमाशंकर बिराजदार, सिद्धलिंगेश्वर बेडगनूर आदी मान्यवर विचारपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जिल्हा ग्रंथालय निरीक्षक प्रमोद पाटील यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी नीटनेटका करण्याचे काम जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सोलापूर येथील सहाय्यक प्रदीप गाडे, महेश कुलकर्णी, जगदीश परमशेट्टी, ज्योतिराम चांगभले, सदाशिव बेगडे व नरसिंह मिसालोलू यांनी अथक परिश्रम घेतले.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.